फेसबुकवर सगळे का शेअर करतायत ही पोस्ट? तुमचे फोटो आणि वैयक्तिक माहिती खरंच वापरणार का? जाणून घ्या. सोशल मीडियावर कधी काय व्हायरल होईल हे सांगता येत नाही. कोणतीही गोष्ट पसरायला सोशल मीडियावर वेळ लागत नाही. अगदी वाऱ्यासारखी एखादी गोष्ट इकडे पसरते. कधी कधी याचा फायदा होतो तर कधी कधी यानं मोठं नुकसान होतं. असाच प्रकार सध्या पाहायला मिळतोय. सध्या फेसबुकवर एक खास प्रकारची पोस्ट प्रत्येकाच्या वॉलवर दिसते, जी गोपनीयतेशी संबंधित आहे. या पोस्टमध्ये लोक फेसबुकला त्यांचे फोटो किंवा वैयक्तिक माहिती वापरण्यास परवानगी नसल्याचं सांगतायत आणि इतरांना हा संदेश कॉपी पेस्ट करून शेअर करण्यास सांगतायत. या व्हायरल पोस्टमध्ये असा दावा आहे की जर तुम्ही असे केलं नाही तर फेसबुकला तुमची माहिती वापरण्याचा कायदेशीर अधिकार मिळेल. पण यामध्ये किती तथ्य आहे, हे खरंच धोकादायक आहे का, हे जाणून घेऊयात. मी XYZ असं स्पष्ट करतो की मी माझी वैयक्तिक माहिती आणि फोटोच्या वापरासाठी फेसबुक किंवा मेटाला कोणतीही परवानगी देत नाही. उद्या एक महत्त्वाचा दिवस आहे, ज्यावर रात्री 9 वाजून 20 मिनिटांनी अधिकृत शिक्कामोर्तब करण्यात आलाय आणि बातमी टीव्हीवर प्रसारित करण्यात आली. फेसबुकचे नवीन नियम उद्यापासून लागू होतील, जे तुमचे फोटो वापरण्याची परवानगी देतात. ही वेळ मर्यादा आज संपते. मी माझ्या वैयक्तिक माहिती आणि फोटोच्या वापरासाठी फेसबुक किंवा मेटाला कोणतीही परवानगी देत नाही. अशी फेसबुक पोस्ट नवीन नाही. अशा पोस्ट 2024 आणि 2025च्या सुरुवातीला देखील व्हायरल झाल्या. फरक एवढाच की यावेळी तो हिंदी, मराठीसह सर्व स्थानिक भाषांमध्ये भारतभर पसरतोय. फेसबुक किंवा मेटाने असा कोणताही नियम जाहीर केलेला नाही ज्यामुळे तुमच्या माहितीचा वापर होईल. ही पोस्ट पूर्णपणे अफवा आहे.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।